नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत आधुनिक पद्धतीनं नवज्योत सिंह यांनी केलेल्या ऊस लागवडीविषयीची माहिती. नवज्योत सिंह हे उत्तर प्रदेशमधील रहिवासी असून त्यांच्या भागामध्ये ऊस लागवडीतील ते प्रगतशील शेतकरी आहेत. ऊस लागवडीतील या यशाबद्दल त्यांना योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते पुरस्कारही देण्यात आले आहेत. सध्या ते एकूण 25 ते 30 एकरावरती ऊस लागवड करत आहेत. सुरुवातीला त्यांनी आधुनिक पद्धतीनं फक्त ऊस लागवड केली होती, परंतु आता ते गहू, मका त्याचबरोबर लसणाची लागवड आपल्या शेतामध्ये करत आहेत. ही ऊस लागवड करताना ऊसाच्या रोपाच्या माध्यमातून ते ऊस लागवड करत आहेत. ऊसाची रोपं निवडताना एखाद्या उत्तम नर्सरीच्या आधारे ते बियाणांची निवड करतात. ऊस लागवडीच्या वेळेला प्रत्येक रोपामध्ये किमान 5 फूट अंतर ते ठेवत आहेत. या संपूर्ण लागवडीमध्ये प्रति एकर 5 ते 6 हजार ऊसांच्या रोपांची लागवड केली जाते. साधारणतः कांड्याच्या माध्यमातून ऊस लागवड केली तर यामध्ये 30 ते 35 क्विंटल ऊस लागण्याची शक्यता असते. परंतु हीच लागवड ऊसाच्या रोपाच्या माध्यमातून केली तर यामध्ये केवळ 5 ते 6 क्विंटलमध्ये संपूर्ण ऊस लागवड पूर्ण होते. पाठीमागच्या वेळेस यांनी केलेल्या ऊस लागवडीमध्ये एकरी यांना 780 क्विंटल उत्पन्न निघालं होतं. त्याचबरोबर प्रति क्विंटल मागे यांना 370 रुपये प्रमाणे दर मिळाला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ऊसाची शेती करणं म्हणजे एक मोठं आव्हान आहे. त्यासाठी मजुरांची संख्याही मोठ्या प्रमाणात लागत असते. परंतु नवज्योत सिंह यांनी अशा एका ट्रॅक्टरची निर्मिती केली ज्याच्या माध्यमातून ऊसासाठी लागणारं खत त्याचबरोबर फवारण्या ते करतात. त्यामुळे त्यांना शेतामध्ये मोठ्या प्रमाणात मजूर लावावे लागत नाहीत आणि यामधून मजुरांवर होणारा खर्चही कमी होत आहे. ऊस लागवडीबरोबर सध्या ते ऊसाचं बियाणं तयार करत आहेत. या माध्यमातून त्यांना मोठ्या प्रमाणावर पैसे देखील मिळत आहेत. त्यामुळे एकीकडे ऊस लागवडीतून पैसे मिळत असून दुसरीकडे या बियाणे विक्रीच्या माध्यमातूनही त्यांना पैसे मिळत आहेत. त्यामुळे एकंदरीतच ऊस लागवड त्यांना फायदेशीर ठरत आहे आणि यामधून ते भरघोस उत्पन्न घेत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, नवज्योत सिंह यांची ही आधुनिक पद्धतीची ऊस लागवड तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Krushi Mantraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.